नाशिक-अहिल्यानगर सीमेवर ऐतिहासिक विश्रामगड शिवभक्तांच्या जयजयकाराने दुमदुमलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शेहेचाळीसाव्या विश्रामगड शिवपद स्पर्श दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विश्रामगडावर सकाळपासून शिवभक्तांची मोठी गर्दी उसळली होती. बावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद रोजी स्वारी जालना जालना मार्गावरून परतत असताना मोगल सैन्याचा तगादा वाढत असताना बहिर्जी नाईक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सुरक्षिततेसाठी विश्रामगडावर थांबवले होते. येथे महाराजांनी पंधरा ते सतरा दिवस मुक्काम केल्याची ऐतिहासिक नोंद आहे. त्या स्मृती दिनानिमित्त दरवर्षी बावीस नोव्हेंबर हा दिवस शिवपद स्पर्श दिन म्हणून साजरा केला जातो. आजचा कार्यक्रम जनसेवा सेवाभावी संस्था ठाणगाव आणि विश्रामगड विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या रुद्राभिषेक आणि पूजनाने करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामदास भोर, महामंडळाचे अध्यक्ष योगेश शिंदे, युवा नेते प्रतीक शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सतीश भोर आणि शिवप्रेमी रोहिदास सोनवणे यांच्या हस्ते दुधाचा अभिषेक, हार, श्रीफळ अर्पण आणि महाआरती करण्यात आली. गडावर सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणा दुमदुमत होत्या. अकोले, घोटी, इगतपुरी, मुंबई, नाशिक, सिन्नर आणि इतर भागामधून शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला अटल फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष कर्मचारी सोनुबाई डगळे, जगन गोंड, हौशीराम गोड, डॉक्टर शुभम शिंदे, सौरभ गांजवे, ऋग्वेद काळे तसेच शिवविचार प्रतिष्ठान नाशिकतर्फे अध्यक्ष सुदाम पवार, सरचिटणीस लालासाहेब जाधव, हबप संभाजी महाराज आणि रमेश वाघ यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. शिवभक्तांच्या उत्साहात साजरा झालेला हा शिवपदस्पर्श दिन इतिहासाची आठवण करून देणारा ठरला. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर, अकोले.